तर हाय, हॅलो आणि नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. त्यानंतर आज आहे भोगी, तर पहिले तर तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज भोगी होती तर हेअर वॉशसुद्धा केला मस्त, जे आपण तिळाचं उटणं बनवतो ते पण बनवलं, तीळ पाण्यात टाकून जी आंघोळ करतो ती सुद्धा केली. तर खूप छान वाटतंय. तर आज मी तुमच्याशी ना मी जे काही भोगीच्या दिवशी जे काही होईल ते सगळं शेअर करल. त्यानंतर भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी करतो, आमच्याकडे तर बारा बापाची म्हणायचे, तुमच्याकडे काय म्हणतात माहीत नाही, बट ती जी काही भाजी करणार आहे मी ती सुद्धा तुमच्याशी शेअर करल. आणि बघूया आजच्या दिवसात काय काय होतंय ते सुद्धा शेअर करल. सो स्टेट घेऊन. तर जे काही केस वगैरे होते ते सुकून घेतले, छान अशी तयार झाली. आणि चला आता आपण भाजी बनवूया, बघूया कशी होती. सो स्टेट घेऊन.
तर हा जो व्हिडिओ आहे ना तो भोगीच्या आदल्या दिवशीचा आहे, कारण आम्ही जे भोगीचं सामान होतं ना ते घ्यायला चाललो होतो. आणि ते शिव बघा कसा काहीतरी गप्पा मारत होता. शिवला बोलता यायला लागल्यामुळे शिव शांत आता बिलकुल बसत नाही, शिव फक्त गप्पा मारतो. त्यानंतर आम्ही मोशीतल्या मार्केटला गेलो होतो. जी मंडई होती मोठी भाजी मंडई मेन मोशीमधली, तिथे गेलो होतो. आणि तिथूनच मला काही जे भोगीच्या भाजीसाठी जे लागणार होतं ना त्या गोष्टी घ्यायच्या होत्या. तर मी डायरेक्टली इकडे तिकडे टाइमपास न करता जे पहिले राहत होते तिथलचे जे काका आणि काकू होते ना, तर त्यांचं इथे भाजी एक म्हणजे त्यांचं पण एक दुकान लागतं. मी डिरेक्टली त्यांच्याकडं गेले होते आणि त्यांच्याकडून ह्या काही गोष्टी घेत होते. तर काका आणि काकूसोबत पण थोड्याशा गप्पा मारल्या आणि त्यांच्याकडून ज्या काही गोष्टी घ्यायच्या त्या घेतल्या. आणि ते काकूला हाय करायचं तर त्या हाय करत होत्या, फक्त बोलल्या त्या. त्यानंतर ज्या गव्हाच्या ओंब्या होत्या ना त्या मला उद्या वंशामध्ये टाकायला लागणार होत्या, तर मी त्यासुद्धा घेतल्या होत्या. आणि येथे आता शिव पाटलांची काहीतरी दुसरीच डिमांड होती, तर तेच बघू काय म्हणत होता. नंतर जे हा ओला हरभरा होता ना तो सुद्धा घ्यायचा होता. तर 20 रुपयाला एक ही अशी पेंडी होती, तर मी त्यांच्याकडनं त्या 2 पेंड्या घेतल्या. आणि हे जे खण लागतात ना, म्हणजे सुगडं म्हणतो आपण, ते उद्याच्यासाठी लागणारे, तर ते सुद्धा खूप सारे होते इथे, पण ते मी आता उद्या आणणार आहे, आज नाही घेणार.
नंतर परत आज सकाळी हा व्हिडिओ सुरू होतो आहे. तर भोगीच्या दिवशी सकाळी तर मी जे आपल्याला तिळाचं उटणं करायचं असतं ना, आपण जे भोगी दिवशी लावतो, तर ते उटणं करायला घेतलं होतं. यात मी तीळ घेतले होते आणि ते पाणी टाकून मिक्सरला लावून घेतलं होतं. नंतर काढलं, त्यामध्ये हळद टाकली, थोडी चंदन पावडर आणि गुलाबजलसुद्धा मी त्यात मिक्स केलं होतं आणि खूप छान असं माझं उटणं तयार झालं होतं. नंतर जे आंघोळीचं पाणी होतं ना, त्यामध्ये सुद्धा मी तीळ हे होते ते मिक्स करून दिले होते. नंतर आंघोळ वगैरे सगळं झालं आणि म्हटलं चला आता भाजी करायला घेऊया. तर ह्या सर्व मी ज्या गोष्टी लागणार होत्या भाजीसाठी त्या काढून घेतल्या होत्या. आता आमच्याकडे ना काळ्या मसाल्यातली भाजी बनवतात, काळ्या रश्श्याची. प्रत्येक ठिकाणी या भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. तुमच्याकडे कशी बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता ती वांगी, गाजर, ज्या काही ह्या शेंगा होत्या, ओला हरभरा, वाटाणे, शेंगदाणे आणि तीळ वगैरे ज्या काही गोष्टी होत्या त्या मी काढून घेतल्या होत्या. इकडे काळ्या मसाल्यासाठी लागणारे जे होतं ते सुद्धा काढलं होतं. मसाला तळून घेतला होता. ही भाजी खरंच खूप छान लागते, कारण यामध्ये ज्या सीझनेबल सर्व भाज्या असतात ना त्या मिक्स केल्या जातात. अशी भाजी आपण परत आपल्याला ह्या सर्व गोष्टी अवेलेबल पण होत नाही आणि त्यानंतर आपल्याला ती खायलासुद्धा परत भेटत नाही. डायरेक्टली एका वर्षानंतर भेटते, जे की भोगीच्या दिवशी. नंतर म्हटलं आता इथे वांगे कट करून घेऊया पटपट, जे की आता मी जो काळा मसाला काढला होता ना तो या वांग्यामध्ये भरणार होते. नंतर ज्या काही भाज्या होत्या ना त्या पण म्हटलं आता छान अशा धुवून घेऊया. तर त्याच अशा धुवायचं काम सुरू होतं माझं. आणि ज्या त्या घेवड्याच्या शेंगा होत्या ना तर त्या तोडून घेऊ म्हटलं, कारण त्या मोठ्या मोठ्या होत्या थोड्याशा. सो त्याच इथे मी तोडून घेत होते. त्यानंतर 2-3 पाण्यामध्ये त्या ज्या भाज्या होत्या त्या पण धुवून घेतल्या होत्या. आणि आता इथे त्या भाज्या म्हटलं हळद आणि मिठामध्ये आपण शिजत घालूया.
त्यामध्ये मी लगेच तीळ पण घालून घेतले. हळद आणि चवीनुसार मीठ ॲड केलं. आता यामध्ये मी पाणी टाकून हे शिजायला ठेवून देणार होते. आणि नंतर आपले जे वांगे होते ना, तर त्या वांग्यामध्ये मी मसाला भरून घ्यायला सुरू केला होता. पटपट जे सर्व वांगे होते ना त्याच्यामध्ये मी मसाला भरून घेतला. आणि ते वांगे पण मी ज्या भाजी ती शिजायला ठेवली ना त्यामध्ये शिजायला ठेवणार होते. आणि येथे माझा गॅस संपला होता, तो मला समजलाच नाही. नंतर भाजी शिजायला ठेवली आणि त्यावरती थोडं झाकण घालून दिलं, म्हणजे लवकर होईल शिजून. तर तोपर्यंत मी इकडे भाकरी करायला घेतल्या होत्या. तर ऑलरेडी काही भाकरी झाल्या होत्या, आजीने केल्या होत्या आणि आता मी पण बाकीच्या राहिलेली एक दोन भाकरी करत होते.
फायनली इकडे माझ्या भाकरी पण तयार होत्या आणि भाजी होती, त्या भाजीला आता ती शिजली होती, तर म्हटलं चला आता मसाल्याची फोडणी देऊन घेऊया. तर त्यासाठी मी पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये जो काळा मसाला होता तो घातला होता आणि आता त्याच्यासोबत मी एव्हरेस्टचा मटन मसाला आणि किचन किंग मसाला घालून घेणार होते. आणि फायनली माझ्या भाजीचा असा काही लुक होता. तर तुमच्याकडे पण अशीच भाजी बनवतात का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आवडला असेल तर please do like, share and subscribe. तर त्यानंतर जेवायला घेतलं होतं छान अशी तिळाची भाकरी, भाजी आणि कांदा, लिंबू आणि सोबत काकडी. त्यानंतर येथे आजीला विचारत होते, आजी भाजी कशी झाली, स्वयंपाक कसा झाला. तेव्हा आजी म्हणत होती की ती नाही म्हटलं तरी गावाकडचं जे असतं ते गावाकडचंच असतं, कारण इकडच्या ज्या गोष्टी असतात त्या हायब्रिड असतात आणि गावाकडच्या ज्या असतात त्या नॅचरली असतात. सो आजीला गावाकडची आठवण आली होती. तर असं आजचा व्हिडिओमध्ये बस एवढंच. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.